प्रथम वंदावा गणपती, धन्य ती आपली भारतीय संस्कृती. अहो, इथेच तर होऊन गेले मोठमोठे रथी आणि महारथी. उभा विठ्ठल विटेवरती, तोच जुळवतो नाती गोती. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळेच इथले भाई भाई. शिवरायांची शिवशाही पळवून लावली आदिलशाही. सांगते राणी लक्ष्मीबाईंची ख्याती, सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा कागद घेतला हाती. प्रत्येक कर्तबगारी पुरुषामागे असतो एका स्त्रीचा हात, कधी माता, कधी भगिनी, कधी पत्नी म्हणून देते त्याला ती साथ. म्हणून सांगते मैत्रिणींनो, प्रसूतीपूर्व नका करू गर्भलिंगाची चाचणी, नाहीतर भविष्यात येतील खूप मोठ्या अडचणी. मुलगी जगली नाही तर काय सांगाल उद्याच्या जगाला, रिअल आई कुठली? मुलग्यापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. शिवाजी महाराज जन्माला यावेत असं वाटत असेल तर पहिला जिजाऊला जन्मू द्या आणि माझा हा संदेश तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्य तो आपला भारत देश, धन्य ती भारतीय संस्कृती, धन्य ती भारतीय नारी आणि धन्य ती आपली करवीर नगरी. म्हणून म्हणते, फॉरेनपेक्षा आपला भारत देश बरा. चला तर मग उखाण्यातून कोल्हापूर दर्शन घेऊया जरा. करवीर नगरीची गाते मी गाथा आणि सर्वप्रथम पन्हाळ्याच्या गडावर झुकतो माझा माथा. पन्हाळ्याच्या गडावर नेहमी बिबट्यांचा पहारा आणि ज्योतिबाच्या डोंगरावर गुलाल खोबऱ्यांचा मारा. दसरा चौकातील शाहू महाराजांना वाकून करते मी त्रिवार मुजरा आणि खासबाग मैदानातील कुस्ती बघण्यासाठी जमाव जमलाय सारा. आमच्या इथे पेशवाई, कपड्यामध्ये नवलाई, अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी गेले मी घाई घाई. दर्शन घेण्यासाठी नेसून गेले मी शालू, सांगा बरं कोल्हापुरी चपलातून हळूहळू कशी मी चालू? कंगन नथ पाटल्या बिलवर तोडे, रूप खुलवते नऊवारी, पण माझ्या गळ्यातला कोल्हापुरी साजच लय भारी. अहो, कशाला पाहिजे इडली आणि डोसा, एकदा पिऊन तर बघा आमचा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा. लावणी आणि तमाशाचा बसतो इथे सुरेख मेळ, एकदा खाऊन तर बघा राजाभाऊंची भेळ. कोल्हापूरची लवंगी मिरची तशी कोल्हापूरची मिनार आणि ताराराणीच्या तलवारीच्या पात्यासारखी माझ्या जिभेला आहे धार. आमच्या इथल्या मानकरी लोकांच्या डोक्यावर नेहमी असतात फेटे, सध्या गाई म्हशींनी भरलेले असतात आमचे दूधकट्टे.
बिंदू चौकात नेहमी असतो पोलिसांचा पहारा आणि महाद्वार रोडवर असतो तरुण मुलामुलींचा घेरा. आई अंबाबाई, वंदन करते मी तुला आणि अखंड सौभाग्यवती हो असा आशीर्वाद दे ग मला. आता चाकोली कॉर्नरचा चढ लागेल जरा, आमच्या रंकाळ्यात पहा कसा मंजूळ मंजूळ वारा. शालिनी पॅलेसच्या आवारात पसरलाय गवताचा झरा, तिथेच एक घड्याळ आहे, त्यात वाजले 12. आता घरी लवकर गेलेलं बरं, नाहीतर सासूबाई घरात घेणार नाहीत खरं. जाताना जावयाच्या बालगणेशाला नमस्कार मी केला आणि प्रसन्न होऊन सौभाग्यवतीचा आशीर्वाद त्यांनी मला दिला. हसले मी मनी, मला लाभले मनासारखे धनी. आता घेते मी माझ्या धन्याचे नाव आणि सांगते माझ्या मनातले भाव. रूप त्यांचं सावळं, बोलणं त्यांचं प्रेमळ, त्यांचं कुंकू लावते मी माझ्या भाळी. अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.